धारणी शहरातून एक चिंताजनक बातमी समोर येत आहे. गेल्या काही दिवसांपासून शहरात मोकाट जनावरे आणि कुत्र्यांचा वावर वाढला आहे, ज्यामुळे रस्ते अपघातांमध्ये मोठी वाढ झाली आहे. स्थानिक रहिवाशांना वाहन चालवणे आणि पायी चालणेही कठीण झाले आहेत. या समस्येवर तोडगा काढण्याकरिता धारणी नगर पंचायतीकडून कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याने लोकांमध्ये तीव्र संताप आहे.
धारणी शहरातील मुख्य रस्त्यांवर मोकाट जनावरे आणि कुत्र्यांचा सुळसुळाट वाढला आहे. ही जनावरे अचानक रस्त्यावर येतात, ज्यामुळे वाहन चालकांना अडथळ्यांचा सामना करावा लागतो. यामुळे लहान मोठे अपघात नित्याचेच झाले आहेत. स्थानिक रहिवाशांनी अनेकदा नगरपंचायतीकडे याबद्दल तक्रारी केल्या आहेत. तसेच वृत्तपत्रे आणि टीव्ही चॅनलच्या माध्यमातूनही अधिकाऱ्यांचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र प्रशासनाकडून कोणतीही कारवाई होताना दिसत नाही. कुंभकर्णी झोपेत असलेल्या नगरपंचायतीला आता भूकंपच जागा करू शकतो, अशी चर्चा शहरात सुरू आहे. या बेजबाबदारपणामुळे भविष्यात एखादी मोठी जीवितहानी झाल्यास त्याची जबाबदारी कोण घेणार, असा प्रश्न नागरिक विचारित आहेत. ही जबाबदारी जनावरांच्या मालकाची की नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांची, हे स्पष्ट होणे गरजेचे आहे.
रोड पर ये जो जानवर बैठे हैं, इससे कभी भी बड़ी दुर्घटना होने की आशंका है। और ख़ास करके क्या इसमें गौ माता है, गौ माता का विषय है तो स्वयंभू नेता हो अपने आप में उबल जाते हैं। स्वयंभू नेता का मतलब अभी समझ रहे पूरे देश में जो स्वयंभू नेता उबले हुए हैं, चाहे वो उनको दोषी नहीं ठहरा रहे जिनके लिए जानवर है, खास तो उनके ऊपर कार्रवाई होने को ना। और दूसरा है ये आवारा कुत्ते जो पूरे भी गाँव में लोगों ने 4-4 5-5 ऐसे पाल के रखे हैं, उनके मालिकों के ऊपर काटने को ना, क्योंकि जब भी गाड़ी जाती है उनके ऊपर भुगते हैं, एक्सीडेंट हो रहा है, पर नगर पंचायत का इस पर ध्यान नहीं है।
नगरपंचायत अंतर्गत नगरपंचायतीच्या हद्दीमध्ये मोकाट जनावर आणि मोकाट कुत्र्यांनी हौदोस घातला आहे. याकरिता नगरपंचायतला वारंवार वृत्तपत्राच्या माध्यमातून आम्ही बरेचदा जागा करण्याचा प्रयत्न केला, परंतु सतत त्याच्याकडे नगरपंचायतचं दुर्लक्ष आहे.
धारणी शहरातील ही परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. याकडे संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष देऊन कठोर पावले उचलणे आवश्यक आहे. अन्यथा भविष्यात या समस्येमुळे आणखी मोठे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही.